वाहतूक पोलीस कर्मचारी उपस्थितीत असताना त्यांच्या डोळ्यादेखत वाहतुकीचे नियमन उल्लंघन होत आहे. तसेच याच चौकातून सिग्नल देखील चालू असतात, पण सिग्नलचे रिमोट वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांकडे असतो. सकाळी रहदारीच्या वेळेस म्हणजेच साडेआठ ला चालू करतात व तसेच सकाळी साडेदहा ला सिग्नल बंद करण्याचे आदेश वरिष्ठ देतात. धुळे शहराचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांनी भारत पाकिस्तान युद्धात अब्दुल हमीद यांचा चालवलेला रणगाडा आणून ह्या चौकाची शोभा वाढवली आहे. परंतु ह्या चौकात देवपुरातून तसेच चित्तोड व साक्री या ठिकाणाहून बाजारपेठेत जाण्याचे प्रमुख चौक असताना देखील चौकात सकाळी साडेदहा मिनिटांनी वाहतुकीचे नियमन पाळण्यासाठी जे सिग्नल व पुढील कर्मचारी जर उपस्थित नसतील तर या चौकातून दुचाकी वरून जाताना मोबाईल फोनचा वापर केला तर चालू शकतो का? दुचाकीवरून ट्रिपल सीट बसून वाहतूक केली तर चालू शकेल का? जर या ठिकाणी काही दुर्घटना झाल्यास त्यात जबाबदार वाहतूक कर्मचारी असतील का, असा सवाल उपस्थित होत आहे. तसेच वाहतूक नियमांचे उल्लंघन फक्त सकाळी साडेआठ ते साडेदहा या ठराविक वेळेस होत आहे. यानंतर नियमांचे उल्लंघन झाल्यास जबाबदार कोण? या नियम उल्लंघनाबाबत वाहतूक पोलिसांना प्रश्न विचारल्यास उपस्थित असलेले कर्मचारी उडवाउडवीचे उत्तर देतात व प्रसार माध्यमाच्या प्रश्नांना टाळण्याचा प्रयत्न करतात.
किती वाजता बंद बंद करा हा? सिग्नल बंद. अरे यार, पण तुम्ही आमची बाईट घेणार, आम्हाला एक मिनिट, एक मिनिट थांबा. चालूच राहतो कंटिन्यू. काय लाईव्ह असतं प्रोग्राम आम्ही घेतोय. कारण काय होतं काय, सिग्नल दिवसभर बंद असतो, म्हणजे तो तुमच्या टायमिंगने चालू होतो, तुमच्या टायमिंगने बंद होतो.
मी काय म्हणतो, एक मिनिट.
बोला ना, बोला ना, तुम्ही बोला.
टायमिंगने, आमच्या टायमिंगने बंद नाही होत. ज्या वेळेला वाहतूक जास्त असते ना, त्या वेळेला साडेआठला स्टार्ट करतो आम्ही आणि साडेदहाला बंद करतो.